नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात कायमस्वरूपी जॉब करण्याची एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तब्बल आठ हजार तीनशे सव्वीस पदांची सरकारी पर्मनंट मेगा भरती भारत सरकार मार्फत या ठिकाणी निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमची दहावी किंवा बारावी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. तब्बल पंचवीस हजार पासून ते एक लाख बेचाळीस हजार चारशे पर्यंत पगार देखील तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच ssc मार्फत या ठिकाणी वॅकन्सी सुटलेले आहे. मल्टिपल टास्किंग स्टाफ आणि हवालदार या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. यामध्ये सत्तावीस सहा दोन हजार चोवीस पासून एकतीस सात दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने पेमेंट तुम्ही एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करू शकणार आहे. जर मित्रांनो फॉर्म भरताना कोणत्याही चुका झाल्या तर या संदर्भाचं करेक्शन तुम्ही सोळा आणि सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करू शकणार आहात. साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमची कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन या ठिकाणी कंडक्ट केली जाण्याची शक्यता आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला या बाबतीत कोणत्याही प्रकारची काही अडचण असेल तुम्ही हा जो टोल फ्री क्रमांक आहे या टोल फ्री क्रमांकावरती जाऊन हेल्प घेऊ शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता साधारणपणे आठ हजारापेक्षा जास्त पदांच्या वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. भरपूर साऱ्या वॅकन्सी असणार आहे, बंपर अशी वॅकन्सी असणार आहे. तुम्ही सहजासहजी या ठिकाणी थोडा जरी एफर्ट लावला अभ्यासासाठी तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार ही पदे भरली जाणार आहे, ग्रुप सी ची ही पदे भरली जाणार आहे आणि यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. एमटीएस ची चार हजार आठशे सत्याऐंशी तर हवालदारची तीन हजार चारशे एकोणचाळीस अशा पद्धतीने साधारण आठ हजार तीनशे पेक्षा जास्त पदभरती या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला W W W dot S S C dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करायचा आहे. बाकी S C S T O B C ex serviceman किंवा फिजिकली डिसेबल्ड लोकांसाठी रिझर्वेशनचं काय प्रोव्हिजन असणार आहे त्याची संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो जर तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र एमटीएस या पदासाठी अठरा ते पंचवीस तर हवालदार या पदासाठी अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. कमीत कमी दहावी तुमची जर उत्तीर्ण असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष तर फिजिकली डिसेबल्ड पर्सनसाठी कास्टनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, defence person, central गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई, विडो, डायव्हर्स वुमेन यासाठी वयाची काय तरतूद असणार आहे याची संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन मध्ये कमीत कमी तुमची दहावी उत्तीर्ण असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot S S C dot government dot in he G new website आहे ssc ची यावरती यायचं आहे.
या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा email I D, mobile number, बाकीचे जे संपूर्ण डिटेल विचारले ते सर्व भरून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती किंवा ईमेलवरती तुम्हाला एक रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड पाठवला जाईल. तो रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर जे डिटेल्स या ठिकाणी विचारले आहे यामध्ये तुमचे पर्सनल डिटेल असतील, एक्सपिरियन्स डिटेल असतील, एज्युकेशनल डिटेल असेल, संपूर्ण डिटेल्स भरून त्याबरोबर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, संपूर्ण गोष्टी तुम्ही अपलोड केल्यानंतर मित्रांनो शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे आणि तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. यामध्ये women category, S C, S T, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने credit card, debit card, net banking, U P I सारखे ऑप्शन थ्रू करू शकणार आहेत. यामध्ये फॉर्म भरताना तुमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर सोळा आणि सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्ही यामध्ये करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला दोनशे रुपये इतका करेक्शन चार्ज पे करावा लागणार आहे. जर तुम्ही दुसऱ्यांदा करेक्शन करत असाल तर तुम्हाला पाचशे रुपये इतका करेक्शन चार्ज या ठिकाणी देणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये सेंटर कोणकोणते असू शकतात तुम्ही बघू शकता. पूर्ण भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे सेंटर या ठिकाणी असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील देखील सेंटर असणार आहे. यामध्ये औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, अमरावती, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे आणि नाशिक हे सेंटर असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली तुमचं जवळचं सेंटर तुम्ही या ठिकाणी देऊ शकणार आहे. एक्झामिनेशन स्कीम कशी असणार ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. एमटीएस या पदासाठी कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन, तर मित्रांनो हवालदार या पदासाठी कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन बरोबरच फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकली स्टँडर्ड टेस्ट देखील तुम्हाला द्यायचे आहे. एक्झाम तुम्ही हिंदी, इंग्लिश आणि या व्यतिरिक्त तेरा वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये देऊ शकणार आहे. यामध्ये मराठीमध्ये देखील तुम्ही एक्झाम तुमची देऊ शकणार आहात. हा तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे. मराठीमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी एक्झाम देता येणार आहे. एक्झामिनेशन स्कीम मध्ये तुम्ही बघू शकता कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन तुमची सर्वात पहिली कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये दोन सेशन असणार आहे. दोन्ही सेशनमध्ये दोन दोन पार्ट असणार आहे. यामध्ये सेशन वनचे जे दोन पार्ट आहे त्यामध्ये वीस प्रश्न साठ मार्क्ससाठी, तर सेशन टूच्या पार्टमध्ये पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि दोन्ही सेशनसाठी पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता सेशन वन हे तुमचं क्वालिफाईंग नेचरचं असणार आहे. याचे जे मार्क आहे हे अंतिम मेरिट लिस्ट तयार करण्यासाठी काउंट केले जाणार नाही. मात्र सेशन वन क्वालिफाय झाल्यानंतर तुमचं सेशन टू चे जे पेपर आहे तो इव्हॅल्युएट केला जाणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये सेशन वन साठी कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. मात्र सेशन टू साठी या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या अँसरसाठी या ठिकाणी एक मार्क तुमचा काटला जाणार आहे. हे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. एमटीएस पदासाठी मात्र तुम्हाला फक्त कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे. मात्र हवालदार या पदासाठी तुम्हाला कम्प्युटर बेस्ड टेस्ट बरोबरच या ठिकाणी फिजिकल इफिशियन्सी आणि फिजिकल स्टँडर्ड टेस्ट देणे देखील अनिवार्य असणार आहे. डिटेल सिलेबस तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. टॉपिक वाईज सर्व सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये मित्रांनो फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकल स्टँडर्ड टेस्टचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हवालदार या पदासाठी या टेस्ट कंडक्ट केल्या जाणार आहे. यामध्ये फिजिकल इफिशियन्सी टेस्टमध्ये तुमची वॉकिंग या ठिकाणी चेक केली जाणार आहे. मेल कॅन्डिडेटसाठी सोळाशे मीटर पंधरा मिनिटात तर फिमेल कॅन्डिडेटसाठी एक किलोमीटर वीस मिनिटात पूर्ण करणं अनिवार्य असणार आहे. या व्यतिरिक्त फिजिकली स्टँडर्ड टेस्टमध्ये तुमची हाईट आणि चेस्ट मेल कॅटेगरीसाठी तर हाईट आणि वेट फिमेल कॅटेगरीसाठी या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो जी फायनल मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता एक्झामला जाताना कोणकोणत्या गोष्टी तुमच्याकडे असणं अनिवार्य असणार. यामध्ये ऍडमिट कार्ड असेल, दोन फोटोग्राफ आणि यापैकी कोणताही एक फोटो आयडी प्रूफ तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो वरच्या टेस्टमध्ये शॉर्टलिस्ट झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी मेन्शन केलेले सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडनं प्रेफरन्स या ठिकाणी या पदांसाठी घेतला जाणार, तर प्रेफरन्स देताना तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी द्यायचं आहे. मोड ऑफ सिलेक्शन कसं असणार आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी तीस टक्के, ओबीसी ईडब्ल्यू साठी पंचवीस टक्के तर बाकीच्या कॅटेगरीसाठी वीस टक्के मार्क सेशन वन आणि सेशन टू मध्ये मिळवणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. सेशन वन जे आहे ते तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. हिच्यात क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला सेशन टू चा पेपर जो आहे तुमचा तो चेक केला जाणार आहे. मात्र फायनल जी मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे यासाठी फक्त सेशन टू चे मार्क तुमचे काउंट केले जाणार आहे. हे फक्त एमटीएस या पदासाठी असणार आहे. मात्र जे हवालदार पद आहे यामध्ये सेशन टू चे मार्क आणि तुमची जी फिजिकली स्टँडर्ड आणि फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे याचा एकत्रित विचार या ठिकाणी केला जाणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला दिलेल्या वेळेत म्हणजेच एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.